नमस्कार, मी सुवर्णा, सुवर्णाच्या जगमध्ये आपले स्वागत करत आहे. तर आज मी बनवते टोमॅटोची चटणी. तर त्यासाठी मी कढईमध्ये तेल तापायला ठेवलं आहे, त्यामध्ये घालते जिरा आणि कढीपत्ता. कढीपत्ता व्यवस्थित तडतडला की आपण यामध्ये घालणार आहोत लसूण. लसूण व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे. हे बघा, लसूण व्यवस्थित फ्राय करून आता झालेला आहे. आता यामध्ये मी घालणार आहे कांदा. तर कांदा घालून आपण व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. कांद्याला व्यवस्थित लाल करून घ्यायचा आहे. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. टोमॅटोची चटणी तर सगळ्यांकडेच बनली जाते आणि प्रत्येकजण याला आवडीने खातो. टोमॅटोची चटणीबरोबर तर दोन चपात्या एक्स्ट्राच खातात. हे बघा, आता यामध्ये मी घालते हिरवी मिरची आणि थोडीशी कोथिंबीर. हे सगळे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये मी घालते आले लसूणची पेस्ट आणि हे सगळं व्यवस्थित परतून घेऊयात. टोमॅटोची चटणी बनायला खूप सोपी आहे आणि चवीला मात्र तेवढीच भन्नाट लागते. आता यामध्ये मी घालते गरम मसाला, त्यानंतर घालते थोडीशी हळद आणि त्यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत लाल तिखट. पण लाल तिखट घालताना काळजी घ्यायची, कारण आपण हिरवी मिरची घातलेली आहे. तर आता यामध्ये यामध्ये मी लाल तिखट घालतीये आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. मसाले व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. हे बघा, आता मसाले व्यवस्थित परतून झालेले आहेत. आता यामध्ये मी घालते टोमॅटो. टोमॅटो मी बारीक चिरून घेतलेला आहे, कारण जेवढा टोमॅटो नरम होतो तेवढी चटणीची चव वाढते. तर आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेते. आता यामध्ये मी घालणार आहे चवीनुसार मीठ. आता चटणीला आपण थोडं दहा मिनटं झाकण ठेवून स्लो गॅसवरती शिजवून घेऊयात. हे बघा, दहा मिनिटाच्या नंतर चटणी आपली तयार आहे. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.